घरफोडी करणारे चोरटे एलसीबीच्या जाळ्यात जायत पाच लाख बावन हजार दोनशे रुपये किमतीचे दागिने पोलिसांनी केले हस्तगत गांधीनगर परिसरात चोरी करणाऱ्या चोराला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या शाखेच्या पोलिसांनी बेड्या टोकल्यात त्यांच्याकडून पाच लाख बावन हजार दोनशे रुपये सोन्या चांदीचे दागिने पोलिसांनी चा, हस्तगत केले घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिस अंमलदार पोलिस अंमलदार संजय कुंभार व विजय इंगळे यांनी खात्रीशीर माहिती मिळाली की गांधीनगर इथं झालेल्या एका घरफोडीत संदीप डोणे हा मुख्य आरोपी आहे संदीप डोणे हा चोरीतील दागिने विकण्यासाठी आमजाई वरवडे तालुका राधानगरी येथील स्मशानभूमीजवळ येणार आहे मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांच्या पथकानं सदर ठिकाणी सापळा रचून संदीप डोणे राहणार डोणेवाडी तर्फ तळगाव तालुका राधानगरी जिल्हा कोल्हापूर याला अटक केली संदीप डोणे यांना दागिने व रोख रक्कम चोरी केल्याचं कबूल केलं त्याच्या ताब्यातून तेवीस पूर्णांक सहाशे ग्रॅम सोन्याचे तर दोनशे पंच्याहत्तर ग्रॅम चांदीचे व रोख रक्कम असा एकूण पाच लाख हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे उपनिरीक्षक जलिंदर जाधव अंमलदार संजय कुंभार विजय इंगळे महेश पाटील सागर माने लखन पाटील शुभम सत्पाळ संजय पडवळ कृष्ण तिंगळे अमित मर्दाने अमित सरजे सुशील पाटील यांनी